दे. मी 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 दे पाणी. आतमध्ये नको टाकू पाणी, पाणी दे बाळा. परी मला खूप छान मदत करते है ना परी? सांडायचं नाही हं. दे अजून दे, तिकडून टाकूया वरून. सगळ्यात आधी तर मी गॅलरी धुण्यासाठी हे वापरलेलं आहे, मस्त क्लीन करून घेतली. आता त्यानंतर हे पाणी आणलं आहे, त्याच्यामध्ये मी बाथरूममध्येच थोडं डेटॉल आणि थोडंसं हे कम्फर्ट मी टाकलं आहे. परत तुम्हाला दाखवण्यासाठी थोड्या प्रमाणामध्ये ॲड केलं आहे, कारण की ह्याच्यामुळे काय होतं, मस्त स्मेल येतो आणि मग आपण काम जे करतो ना त्याचा उत्साह अजून वाढतो, जरा छान वास यायला लागतो आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे अगदी छोट्या प्रमाणामध्ये हे टाकलेलं आहे, तरीसुद्धा खूप छान वास दरवळायला लागला आहे. मला मस्त वाटतं असं फ्रेश वास आले ना की ते काम करायला इतका उत्साह येतो. आणि आता माझा मोठा वायपर खराब झाला, त्यामुळे या छोट्या वायपरनी पुन्हा एकदा हे छान असं पाणी काढून घेतलेली आहे. आणि आता दिवाळीसाठी ही गॅलरी आपण सज्ज करून ठेवलेली आहे. संध्याकाळी अमोल आल्यानंतर लाईट्स वगैरे लावण्यात येतील. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये क्लिनिंगचंच दाखवलेलं आहे आणि डेकोरेशनची पण थोडीफार जे काही झालं आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला वाटू शकतात या व्हिडिओमध्ये, कारण ज्या प्रकारे माझी क्लिनिंग असते त्या प्रकारे तुमची असेल असंच नाही आहे. त्यामुळं मग जर का आवडत असेल ह्या टिप्स तुम्हाला तर मग तुम्ही पण हे अशा प्रकारे फॉलो करू शकता तुमच्या घरासाठी. तर बघू शकता इथे मी गॅलरी क्लीन केली, त्याचप्रमाणे मी प्रत्येक अशा 2-2 4-4 फरशा घेऊन त्या पण पाणी टाकूनच क्लीन केल्यात. आणि हा निसर्ग मला इतका उत्साह देतो की विचारूच नका. गॅलरीतून इतकं छान दृश्य दिसतं की कधी कंटाळाच येत नाही आमच्या घरामध्ये मला. आणि इथं खिडक्यांचं पण क्लिनिंग सुरू आहे. 2 मुलं असूनसुद्धा माझे क्लिनिंग वारंवार अशा प्रकारे होतच असते. मला सतत व्हिडिओ शूट करणं जमत नव्हतं, म्हणून खूपच आता प्रयत्न करते आहे की बाबा जमत नाही आहे, नको नाही, होत नाही असं म्हणायलाच नको, आपण करत राहूया. म्हणून मग आता मी प्रयत्न करते तुम्हाला सगळ्यांना रोज रोज भेटण्याचा. तर मग आज जे काही केलेलं असेल तेच दाखवू शकते मी. मग मी आज क्लिनिंग केलं तर तेच दाखवलं आहे. तर छान विंडोज वगैरे असं छान क्लीन करून घेतलेले आहेत. दिवाळी येते तर सुंदर घर दिसलंच पाहिजे. मला अजून एक सांगायला आवडेल की आपल्या ज्या काही माझ्या मैत्रिणी असतील, माझ्या काकू मावशा ज्या कोणी मला बघत असतील त्या सगळ्यांना सांगेन की तब्येतीची काळजी घेऊनच तुम्हीसुद्धा क्लिनिंग करा. मीसुद्धा त्याच प्रकारे करते.
हे 2 दिवसाचं क्लिनिंग मी एका दिवशीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि अजूनही क्लिनिंग सुरूच आहे, कारण तब्येतसुद्धा खूप महत्त्वाची आहे. फक्त काम आणि स्वच्छता ह्यापेक्षासुद्धा आपलं आरोग्य माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर ज्याला जसं जमतं त्याला तसं करण्याचा प्रयत्न सर्वजणच करत असतात. ज्या गृहिणी घरामध्ये 24 तास असतात त्यांना जरा जास्त वेळ मिळतो घराकडे कोपरे आणि कोपरे बघण्यासाठी, आणि ज्या वर्किंग वुमन्स आहेत, ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना मी एवढंच सांगेन की तुमची तब्येत महत्त्वाची आहे आणि तब्येत सांभाळून तुम्हाला जसं तुम्हाला जमेल ना तशा प्रकारे तुम्ही छान आनंदामध्ये दिवाळी एन्जॉय करू शकता. आणि हे फक्त मी माझं केलं आहे म्हणून मी दाखवते, असं काही नाही आहे की हे तुम्ही पण करा असं मला सांगायला नक्कीच आवडणार नाही. ह्या टिप्स आहेत की मी अशा प्रकारे करते. जरी घरामध्ये सामान जरी असलं तरी काही फरक नाही पडत. फक्त 2-4 अशा फरशांवरती थोडं थोडं पाणी टाकायचं, तिथलंच क्लीन करायचं घासून पुसून, आणि मग अशा प्रकारे एखाद्या खराब पातेल्यामध्ये किंवा बकेटमध्ये पाणी आपण हे काढू शकतो आणि मग ते टाकून द्यायचं. अशा प्रकारे हे सोप्या ट्रिक्स वापरल्यात माझ्या क्लिनिंगसाठी मी. आणि ह्यामुळं मला काय होतं आहे की फरशी पुसणं आणि झाडणं कधी कधी मी स्किप करते आणि अशा प्रकारेच क्लिनिंग मी करून घेते. तर बघू शकता कोपरा किती छान चमकतो आहे आणि यामुळे काय होतं, ज्या बाजूच्या टाईल्स वगैरे आहेत ना त्यासुद्धा छान क्लीन होतात. तर अशा प्रकारे मी आज जे क्लिनिंग केलं आहे ते थोड्या थोड्या प्रमाणामध्ये, एकदाच सगळीकडे क्लीन नाही करायला गेलेले, अगदी छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिवाईड केलं आहे पूर्ण घराला आणि मगच त्याचं क्लिनिंग केलं आहे. त्यामुळे मला ते जास्त सोपं गेलेलं आहे. एकदाच सगळीकडं पाणी टाकणं आणि मग ते काढणं एकट्या माणसाचं काम तर अजिबातच नाही आहे. तर अशा प्रकारे मी क्लिनिंग करून घेतलेलं आहे आणि मला छान वाटलेलं आहे. एकदम छान सॅटिस्फॅक्शन माझं झालं आहे. दोघांना घेऊन मी सगळं करते आहे.
काय ग परी, क्लीन करते ना? वरती बस ना, वरती बस ना पिल्लू, वरती बस. काय करतेस? अभ्यास.
चला, हिचा अभ्यास होईपर्यंत आपण आपलं पटापट काम केलेलं बरं, नाही तर मग हिचा अभ्यास जर राहिला तर हिची मदत तर मला खूपच महागात पडेल. आणि मग हा मॉप घेतला आहे मी, कारण अगदीच कुठे पाणी राहिलंच असेल तर मग ते सगळंसुद्धा एकदाच क्लीन होऊन जाईल. कारण परी काय एका जागेवरती जास्त वेळ बसणारी मुलगी नाही आहे, खूपच मध्ये मध्ये करत असते. तिला खूप वेळा खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे सांगत सांगत माझं हे सगळं क्लिनिंग अख्खा दिवसभर सुरू होतं, जे तुम्ही फक्त 10च मिनटामध्ये बघताय आणि खूप वेळ लागतो. मी जवळपास 2 दिवसाचंच एका दिवशी दाखवलं आहे. अजून पण बऱ्याच गोष्टी मी ह्यांच्या हेल्पनी केल्यात, त्या सगळ्या काही शूट केलेल्या नाही आहेत, फॅनचं म्हणा किंवा इतर गोष्टी. तर हा बेड रिकामा केला आहे, इथून हा आम्ही आता हलवणार आहोत आणि नवीन तिथे सोफा वगैरे घेण्याचा विचार सुरू आहे. त्यानंतर इथे बघू शकताय की हे व्हॅक्यूम क्लीनर वापरून मी इथली विंडोमधली जी घाण होती ती क्लीन करण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्यापैकी ते क्लीन करून घेतलं. त्यानंतर पुन्हा पाणी टाकून मी कापडानेसुद्धा छान क्लीन करून घेतलं. ज्यांच्याकडे व्हॅक्यूम क्लीनर नसेल त्यांनी अशा प्रकारे कापडानेसुद्धा क्लीन करून घेऊ शकतात. तर मी डेटॉल आणि थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि मगच तिथे कापडाने असं चाकूचा उपयोग केला त्याच्यासाठी की जे खाचाखुचा आहेत ना त्यामधली जी काही डस्ट असेल ते निघण्यासाठी.
आणि मग त्यातली घाणसुद्धा क्लीन केली. हे खिडक्या जेव्हा अशा पांढऱ्या शुभ्र दिसायला लागतात ना, इथं कुठल्याही प्रकारचा कचरा जेव्हा दिसत नाही तेव्हा मला खूप छान वाटतं. डेटॉल वापरताना मला सतत त्यांची ॲड आठवते की इससे क्या होगा, इससे कुछ नहीं होगा. खरंच आहे, डेटॉल वापरल्यामुळं आपल्यापासून आजार पण लांब राहील असं मलासुद्धा वाटतंच. डेटॉल मी नक्कीच वापरते आणि तुम्हालासुद्धा नक्की सजेस्ट करेन. डेटॉल सगळीकडे वापरा जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर विशेषतः. आणि डेटॉलमुळे मला तर वाटतं की चांगलंच क्लिनिंग होतं आहे आणि एक वेगळाच त्याचा वास आणि ह्या गोष्टी आहेत थोड्या वेगळ्या, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आपण कधीकधी त्याच्या वासाला जर आपल्याला अवॉइड करायचं असेल तर तिथं आपण थोडंसं फुलांच्या वासाचं कम्फर्ट वगैरे पण मिक्स करून वापरू शकतो. पण डेटॉलमुळे छान क्लिनिंग होते आणि जर्म्स थोडेसे दूरच भागतात डेटॉलपासून, त्यामुळे डेटॉल वापरणं मी सजेस्ट करेन. आणि हे वॉर्डरोबसुद्धा क्लीन करावं लागणार आहे मला पुसून, त्यासाठी मी कुलीन वापरलं आहे. आणि तर हे बघा, इथे मस्त लिपस्टिकचे हात वगैरे उठवून ठेवलेत आमच्या बाईने. तुम्ही जर माझे व्हिडिओज नेहमी बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे, परीनं एका दिवशी ना अख्खा हात दोन्ही लिपस्टिकने असे भरवले होते, अगदी हॅप्पी होलीचा लुक केला होता तिने. आणि ते सगळं इथे पण कधीतरी उठवलं होतं, ह्या 2-4 दिवसातलीच गोष्ट आहे ती. पण मला माहिती होतं माझ्याकडनं सगळ्या घराचं क्लिनिंग होणार आहे, म्हणून मग मी लगच्या लगेच काही पुसून घेतलं नव्हतं. तर आज पुसती आहे आणि छान गेलेलं आहे ते कुलीनच्या वापरामुळं ते छान क्लीन झालं आहे. आणि वॉर्डरोब वगैरे लाकडाच्या गोष्टी पुसण्यासाठी मी हेच वापरते. तर मला तर छान रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पण वापरतही असतील बरेच लोक, पण जे कोणी वापरत नाही त्यांच्यासाठी सांगते, वापरून बघू शकता. जेव्हा अशा प्रकारे आपण आपलं घर साफ करतो, आपला हात जिथं फिरतो तिथं लक्ष्मी स्थिरते असं म्हणतात. आणि अशा प्रकारे छान जेव्हा साफसफाई होते तेव्हा स्वतःला एक छान सॅटिस्फॅक्शन मिळतं. आता बघा, ही छान काच किती सुंदर दिसते. आपण पण क्लिनिंग करताना तर मी स्वतःचा चेहरा या काचेत अजिबात बघू शकत नाही आहे, कारण माझा खूप मोठा अवतार झाला होता जेव्हा मी क्लिनिंग करत होते. म्हणूनच मी असं बाजूबाजूनीच कॅमेरा घेऊन तुम्हाला दाखवते सगळं. माझा अवतार इतका बघण्यासारखा होता की मी नंतर लास्टला आंघोळ केली आहे. आणि ज्यावेळी आपण असं घराचं डीप क्लिनिंग एकाच दिवशी काढतो ना, तेव्हा जरी आपण आंघोळ करून हे सगळं करत असलो ना, तरीसुद्धा एकदा शेवटी आंघोळ करायची गरम पाण्याने मस्त, तर आपल्याला अजूनच छान वाटायला लागतं. थकवा सगळा जो आहे तो निघून जातो. ही सुद्धा एक माझी टीप आहे असं समजू शकता. आणि इथं यांचं नावसुद्धा छान चमकवलं आहे दरवाजावरचं, दरवाजाचं क्लिनिंगसुद्धा करून घेतलेलं आहे. आणि सगळीच तयारी बऱ्यापैकी माझी झालेली आहे दिवाळीची. आणि आता फक्त राहिलेली आहे सजावट, जी की मी यांच्या मदतीशिवाय करूच शकणार नव्हते. प्रत्येक ठिकाणी चढायचं आणि मग ते उंच हाताने सगळं लटकवायचं, हे माझ्या बसची तर बात नाही आहे. त्यामुळे मग आता ह्यांची हेल्प घ्यायचं ठरलं आहे. तर बघू शकता, यांच्या हेल्पनी हे मस्त सजावटीचं जे सामान आहे ते लावून घेते आहे मी. आणि खूप सुंदर वाटायला लागलं आहे की आता छान क्लिनिंग झालं आहे, मस्त घर सजलं आहे, दिवाळी आली आहे आणि त्या सगळ्या वाईब्ज मला इतक्या आवडत आहेत की खूप सुंदर वाटायला लागतं आहे. आणि फराळ जो आहे तो आधी करून ठेवला आहे आणि फराळाचं जे काही आणायचं होतं ते मी सुरुवातीलाच आणून ठेवलं आहे, त्यामुळं त्याबद्दल तर माझ्या डोक्यात काहीच नाही आहे. सगळं रेडी असल्यासारखं वाटायला लागतं जेव्हा फराळ रेडी असतो. आणि मग ह्या वरच्या ज्या गोष्टी असतात, जसं आठवेल तसं जाऊन जवळच्या जवळ सगळं अवेलेबल होतं आहे. काही वाटलं जुनं नको आहे, नवीन हवं आहे, आपल्याकडं बऱ्याच गोष्टी जुन्यासुद्धा असतात, पण आपल्याला जर इच्छा असेल तर आपण नवीनसुद्धा आणू शकतो. तर मग काही लाईटच्या माळा अजून लावणार आहे मी, कारण जुन्या खराब झाल्यात आणि ही तेवढी होती चांगली म्हणून मग ही लावली आहे. हे छान छान यावर्षीचे आकाशकंदील, हा पण मोठावाला नवीन आणला यावर्षी. तर हे सगळं लावून घेतलं आहे आणि सुंदर दिसायला लागलं माझं घर. या आमच्या घरी दिवाळीला. तर वसुबारस आणि धनत्रयोदशीची रांगोळी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. Thank you for watching this video.
Happy Diwali.